श्रोते हो नमस्कार. आता आपण ऐकणार आहात रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र. मिरकरवाडा बंदरातलं वर्षानुवर्षांचं अतिक्रमण हटवण्याची कारवाई पूर्ण. ग्रामीण साहित्य संमेलन आणि क्षेत्रीय वैदिक संमेलनाला चांगला प्रतिसाद. महिला बचत गटांतर्फे चालवल्या जाणाऱ्या देशातल्या पहिल्या हाऊसबोट प्रकल्पाचं लोकार्पण आणि प्रजासत्ताक दिन, शिवजयंती, माघी गणेशोत्सव हे सण विविध उपक्रमांनी साजरे. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे रत्नागिरी जिल्ह्याचे प्रतिनिधी अनिकेत कोनकर.
रत्नागिरीतल्या मिरकरवाडा बंदराच्या सुमारे अकरा हेक्टर सरकारी जागेत वर्षानुवर्ष असलेली अतिक्रमणं मत्स्य व्यवसाय विभाग आणि पोलिसांच्या संयुक्त कारवाईद्वारे हटवण्यात आली. अनेकदा नोटिसा बजावूनही ही अतिक्रमणं कायम होती. मात्र मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर नितेश राणे यांनी घेतलेल्या पहिल्याच बैठकीत ही अतिक्रमणं काढण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार अनधिकृत बांधकामधारकांना अंतिम नोटीस दिल्यानंतर अनेकांनी स्वतःहून आपली अतिक्रमणं काढली. उर्वरित अनधिकृत बांधकामं हटवण्याची कारवाई मत्स्य व्यवसाय विभागाने पोलिसांच्या सहकार्याने दोन दिवसांमध्ये पूर्ण केली. अतिक्रमण मुक्त झालेल्या या मत्स्यबंदरात आता संरक्षण भिंत बांधण्याचं काम प्राधान्याने करण्याचे निर्देश राणे यांनी त्यानंतर झालेल्या बैठकीत दिले. मुंबईतल्या राजापूर लांजा तालुका नागरिक संघाने आयोजित केलेलं दहावं ग्रामीण मराठी साहित्य संमेलन राजापूर तालुक्यातल्या वाटोळ गावात पार पडलं. मुचकुंदी नदीच्या पूजनाने संमेलनाला सुरुवात झाली. यावेळी भारताचार्य सु ग शेवडे, संत तुकाराम महाराजांचे बारावे वंशज अमोल अशोक महाराज मोरे उपस्थित होते. ज्येष्ठ संपादक दिनकर गांगल यांनी संमेलनाचं अध्यक्षपद भूषवलं. महाराष्ट्र तीनशे छप्पन्न तालुक्यांमध्ये आणि सुमारे पंचेचाळीस हजार खेड्यांमध्ये घडला आहे आणि घडत आहे. ग्रामीण साहित्य संमेलनासारख्या चळवळीतून ही संस्कृती पुढे न्यायची असली तर राज्य शासन, विद्यापीठ, साहित्य संस्कृती संस्था यांसारख्या प्रस्थापितांना बाजूला ठेवून तालुका स्तरावर जाऊन शोध घेतला पाहिजे. ते काम यापुढे बुद्धिजीवी वर्गाने, साहित्यिकाने आणि कलावंतांनी करायला हवं, तरच अशा प्रकारच्या साहित्यिक सांस्कृतिक मेळाव्यांना अर्थ उरेल, असं गांगल म्हणाले. कोकणाच्या संस्कृती संवर्धनाला चालना देणाऱ्या या संमेलनातली विविध प्रकारची प्रदर्शनं, व्याख्यानं, कवी संमेलनासारख्या कार्यक्रमांना रसिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. रत्नागिरीत झालेल्या क्षेत्रीय वैदिक संमेलनात चारही वेदांच्या संहितांचं पठण, वेदविषयक व्याख्यानं आणि सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. उज्जैनचं महर्षी सांदीपनी राष्ट्रीय वेदविद्या प्रतिष्ठान आणि रामटेकच्या कविकुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाच्या रत्नागिरीतल्या भारतरत्न डॉक्टर पांडुरंग वामन काणे संस्कृत अध्ययन उपकेंद्राने हे संमेलन आयोजित केलं होतं. जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन झालं. संस्कृतच्या संवर्धनासाठी प्रयत्न केले जात आहेत, पण आधुनिक काळातले प्रश्न सोडवण्यासाठी या भाषेचा आणि त्यातल्या वाङ्मयाचा काही उपयोग होतो का याचा अभ्यास केला पाहिजे, असं कुलकर्णी यावेळी म्हणाले. या संमेलनाला महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातून सुमारे शंभर प्रतिनिधी उपस्थित होते.
महिला बचत गटांच्या प्रभाग संघातर्फे व्यवस्थापन केल्या जाणाऱ्या देशातल्या पहिल्या हाऊसबोटीचं लोकार्पण जयगड खाडीतल्या राई बंदरात झालं. जिल्ह्यात अशा आणखी चार हाऊसबोटी येणार असून काश्मीर आणि केरळनंतर आता रत्नागिरी ही हाऊसबोटींसाठी ओळखली जाईल, ही अभिमानास्पद गोष्ट असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केलं. स्पार्कल क्वीन असं या हाऊसबोटीचं नाव असून ती कोतवडे इथल्या एकता महिला प्रभाग संघातर्फे चालवली जाणार आहे. महिलांचं अभिनंदन करतानाच हाऊसबोट चालवण्याचं प्रशिक्षण घेऊन महिलांनी तोही आदर्श निर्माण करावा अशी अपेक्षा सामंत यांनी यावेळी व्यक्त केली. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या बारावी आणि दहावीच्या परीक्षा सुरू झाल्या आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात सोळा हजार चौपन्न विद्यार्थी बारावीची तर अठरा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी दहावीची परीक्षा देत आहेत. जिल्ह्यात एकशे त्रेसष्ट कनिष्ठ महाविद्यालयं असून बारावीची अडतीस परीक्षा केंद्र आहेत. तसंच चारशे चौतीस माध्यमिक शाळा असून दहावीची त्र्याहत्तर परीक्षा केंद्र आहेत. प्रजासत्ताक दिन, शिवजयंती तसंच माघी गणेशोत्सव हे सण जिल्ह्यात विविध उपक्रमांनी साजरे करण्यात आले. प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या ई कचरा संकलन मोहिमेला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. जिल्ह्यातल्या पंधरा केंद्रांवर मिळून सुमारे तीनशे चौऱ्याहत्तर किलो ई कचऱ्याचं संकलन करण्यात आलं. माघी गणेशोत्सवानिमित्त जिल्ह्यात ठिकठिकाणी धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवजयंती दिनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी रत्नागिरी शहरातून जय शिवाजी जय भारत पदयात्रा काढण्यात आली. त्यात विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा करून उत्साहाने सहभाग घेतला होता. जिल्हा वार्तापत्रासाठी अनिकेत कोनकर, रत्नागिरी.
याबरोबरच रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.